नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
वणव्यात शेतकऱ्याचे शंभर भाताचे भारे जळून खाक. कल्याण तालुक्यातील मौजे पोई येथील अल्पभूधारक शेतकरी तानाजी महादू झाटे यांनी भात कापणी करून आपल्या शेताशेजारील खळ्यात भाताचे शंभर भारे साठवून ठेवले होते. गुरुवारी दुपारी दोन ते तीन वाजण्याच्या दरम्यान आलेल्या अचानक वणव्यामुळे सदरील सर्वच्या सर्व भाताचे भारे जळून राख झाले आहेत. तानाजी झाटे हे अल्पभूधारक शेतकरी असून त्यांच्या कुटुंबाचा शेतीवरच उदरनिर्वाह होत असतो. भाताचे भारे जळाल्याने त्यांच्यावर फार मोठे संकट ओढवले आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.